नवी मुंबई महानगरपालिकेकडून शहरात बसवण्यात आलेल्या CCTV पैकी अनेक ठिकाणचे CCTV बंद आहेत. महानगरपालिका शाळेतील आयुष सिंग या विद्यार्थ्याच्या मृत्यूसाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर शहरात बेकायदेशीर डेब्रिज टाकणाऱ्यांवर कारवाई करावी आणि या अशा अनेक समस्या सोडवण्यात महानगरपालिका प्रशासन अपयशी ठरले असल्याचा काँग्रेसकडून आरोप करत निदर्शने करत महानगरपालिका उपआयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळी नवी मुंबई प्रभारी रमेश कीर, माजी जिल्हा अध्यक्ष अरविंद नाईक, रवींद्र सावंत, संतोष शेट्टी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
याचं कारण गेली कित्येक वर्ष महानगरपालिकांमध्ये निवडणुकाच झालेल्या नाहीत, त्यामुळे लोकप्रतिनिधी नाहीत, त्यामुळे प्रशासनावर कोणाचाही अंकुश नाही आणि आमच्या महाराष्ट्र शासनाला अंकुश फक्त स्वतःचाच हवा आहे सर्व यंत्रणांवर आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे. आणि नवी मुंबईमध्ये इथल्या लोकांना जो आरोग्याच्या दृष्टीने त्रास होतो, शैक्षणिकदृष्ट्या जो त्रास होतो, त्याच्यासाठी म्हणून आज आम्ही मुद्दाम नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे हा निषेध मोर्चा आयोजित केला होता. तसं आम्ही लेखी त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना हेही सांगितलेलं आहे की जर आमच्या मागण्या आपण गांभीर्याने घेतल्या नाहीत तर पुन्हा काँग्रेस अधिक आक्रमकपणे आंदोलनं करतील आणि तुम्हाला त्याची दखल घ्यायला लागेल, याची आम्ही त्यांना पूर्ण कल्पना दिलेली आहे.
महानगरपालिकेचे अधिकारी, प्रशासन योग्य ती दखल घेऊन हे करेल, अन्यथा आम्ही त्यांना इशारा दिलेलाच आहे. कीर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर काय प्रश्नाची गांभीर्याने दखल घेतली गेली नाही तर याच्यापेक्षा आक्रमक आंदोलन, मग त्याच्यामध्ये अनेक प्रकार असतील, लोकशाही मार्गाने काँग्रेस पक्ष करील. आत्ताची काँग्रेस ही ऑफिसमधली काँग्रेस नाही आहे, ही रस्त्यावर उतरून काम करणारी काँग्रेस आहे आणि आम्ही या आंदोलनांना दाखवून दिलं आहे. यापुढे देखील वॉर्ड ऑफिस असतील, तुमचं मुख्यालय असेल, अन्य ठिकाणी असतील, काँग्रेस आक्रमकपणे आपली भूमिका लोकांच्या हितासाठी मांडेल.
अमोल कांबळे, जनशक्ती, नवी मुंबई.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.